नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या youtube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिरूरमध्ये एक नवीन कन्सेप्ट राबवतोय, जे khajina शोध असं त्याचं आपण एक नाव दिलेलं आहे. तर मुलं जे आहेत, लहान मुलं असेल किंवा मोठे लोक सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकतात. आणि शिरूरमधील विविध अशा ठिकाणी काही प्रसिद्ध ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी देखील आपण तुमच्यासाठी काही गिफ्ट ठेवलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये त्याचे क्ल्यू पण दिलेले आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते गिफ्ट कलेक्ट करू शकताय. तर शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यासाठी बनून राहायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अंतर्गत आपण शिरूरमध्ये फक्त आणि फक्त एक entertainment म्हणून आपण हा खेळ राबवतोय, याच्या पाठीमागे दुसरा काही उद्देश नाहीये. तर त्यासाठी थोडंसं डोकं लावायचंय, काही कोड असेल ते कोड सोडवायचंय किंवा काही क्ल्यू दिलेले असतील तर ते क्ल्यू तुम्हाला त्या ठिकाणी ब्रेक करायचे आहेत. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो, आता आपण आलोय शिरूरमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक असलेल्या एका मंदिरामध्ये आणि समोर तुम्ही पाहताय मंदिर ऐव्हाना तुमच्या लक्षात आलेलंच असेल कोणतं आहे ते. त्यानंतर तुम्हाला सरळ पाठीमागं येऊन त्या ठिकाणी आवारामध्ये एक ही मूर्ती शोधायची आहे आणि या मूर्तीच्या खाली तुमचं गिफ्ट लपलेलं आहे. तर पहिलं गिफ्ट जे आहे माझ्या मते तुम्हाला आता मिळालंच असेल. चला तर आता वळूयात आपण दुसऱ्या गिफ्टकडं. आणि शिरूरमध्ये अजून एक मंदिर आहे ज्या ठिकाणी आज सोमवार आहे आणि सोमवारी आज खूप सारे लोक या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहेत. तर या ठिकाणी हिरवळ देखील आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल आता हे कोणतं मंदिर आहे ते. त्यानंतर तुम्हाला शोधायची आहे ही फरशी आणि या फरशीच्या खाली बरोबर तुमचं गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला गिफ्ट परत एकदा मिळालेलंच असेल. पुढच्या गिफ्टकडे जाऊयात आता आपण. तर हा जो काही व्ह्यू तुम्हाला दिसतोय समोर, तुम्ही पाहिलाच असेल, बरेच जण फिरायला पण जात असाल, व्यायाम करण्यासाठी पण जात असाल. तर या ठिकाणी तुम्हाला ही मशीन शोधायची आहे आणि या मशीनच्या खाली एक वीट आहे आणि विटेच्या खाली तुम्हाला तुमचं गिफ्ट जे आहे ते परत एकदा पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या गिफ्टकडे जाऊयात. तर shirur शहरामधील असा कोणताही व्यक्ती नाही की जो या गार्डनमध्ये आलेला नाही आहे. खूप फेमस गार्डन आहे, नाव सांगण्याची कोणालाच गरज नाही आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हां हे शोधायचं आहे. समोर पाहताय तुम्ही हा व्ह्यू शोधायचा आहे आणि या ठिकाणी इथं सुद्धा एक तुम्हाला विटेचा तुकडा शोधायचा आहे. आणि घाबरू नका, कारण या ठिकाणी जास्त विटेचे तुकडे तुम्हाला दिसणार नाही, एकच आहे. आणि या विटेच्या खाली देखील तुम्हाला तुमचं गिफ्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर शेवटचं गिफ्ट जे आहे ते आता आपण पाहणार आहोत. यामध्ये सरळ तुम्हाला बाबुराव नगरमध्ये यायचं आहे आणि बाबुराव नगरचं तसेच शिरूरमधील सगळ्यात फेमस कट्टा म्हणजे कॅफे कॉलेज कट्टामध्ये आतमध्ये यायचं आहे. आपण आतमध्ये पाहतोय लोक बसलेले आहेत. सरळ काउंटरकडे जाऊयात आणि हे पहा, हा जो काही फॅन तुम्हाला समोर दिसतोय या फॅनच्या खाली आपलं तुमचं गिफ्ट ठेवलेलं आहे. तर आल्यानंतर डायरेक्ट फॅन उचलू नका, <laughs> तिथं काउंटरवरती सांगा त्यांना उचलायला. त्याच्यानंतर ते गिफ्ट कलेक्ट करा आणि गिफ्ट कलेक्ट केल्यानंतर तुम्हाला shirur कट्टातर्फे आणि कॅफे कॉलेज कट्टातर्फे एक चहा देखील दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आता shirur कट्ट्याचे व्हिडिओ बघून तुम्हाला पैसे देखील कमवता येणार आहेत. तर अ, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि गिफ्ट मिळाल्यानंतर मला त्या संदर्भातील सेल्फी सेंड करायला विसरू नका. माझा खाली नंबर देखील येत असेल. आणि अ, चला, तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी खूप खूप शुभेच्छा. पुढचे व्हिडिओ देखील असेच असणार आहेत, त्यासाठी तुम्हाला खाली सबस्क्राईब करायचं, चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.